अखंड सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू यांची पत्नी म्हणजेच महालक्ष्मी. महालक्ष्मीच्या कृपेमुळे अखंड या सृष्टीमध्ये धन आणि संपत्ती ही माता लक्ष्मीच्याच कृपेने आहे. तर आज आपण माता लक्ष्मीची जन्मकथा आणि विशेष माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही ही माहिती शेवटपर्यंत नक्की पहा, कारण नुसतं श्रवण जरी केली तरी पुण्य प्राप्त होतं आणि लक्ष्मी आपल्या घरात येते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री महालक्ष्मी म्हणजे हिंदू धर्मातील ऐश्वर्य, सौंदर्य आणि समृद्धीची देवी. ती विष्णूंची पत्नी असून त्रिदेवींपैकी एक आहे. श्री महालक्ष्मीला आदिशक्तीचेही रूप मानले जाते, जी जगाची आदिकारण आहे. देवीचे स्वरूप अत्यंत प्रभावशाली असून हातात महाळुंगाचे फळ, गदा, चर्म आणि पानपात्र धारण केलेले आहे. तर मस्तकावर नाग, लिंग, योनी यांची प्रतीके आहेत. तिला लक्ष्मी, अंबाबाई, श्री या नावाने ओळखले जाते. दीपावलीच्या काळात लक्ष्मीपूजनाला म- विशेष महत्त्व दिले गेले आहे. मार्गशीर्ष महिन्यात श्री महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा सुवासिनी मोठ्या भक्तिभावाने करतात. श्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा जप केला जातो. श्री महालक्ष्मी देवी आदिशक्तीचे एक रूप आहे, जिला संपत्ती, सौभाग्य, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. ती समुद्र मंथनातून बाहेर पडलेली एका रत्नांपैकी एक आहे, असे भागवत पुर भागवत पुराणामध्ये सांगितले आहे. ती भगवान विष्णूंची पत्नी असून सौभाग्याची देवी आहे. तिची पूजा केली जाते. ती सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवींपैकी एक आहे. हिंदू धर्मात विष्णू व भागवत पुराणानुसार समुद्र मंथनात देवदानवांनी अमृतप्राप्तीसाठी समुद्रमंथनातून निघालेल्या अन्य रत्नाबरोबर सागरातून ती उत्पन्न झाली. श्री लक्ष्मी ही समुद्रदेव आणि तिरंगिनी देवी यांची कन्या. पौराणिक समुद्रमंथन कथानुसार जेव्हा रत्न म्हणून माता लक्ष्मी प्रकट झाली तेव्हा देव आणि दानव मोहित होऊन तिच्याजवळ गेले, परंतु लक्ष्मीने त्यांच्याकडे लक्ष न देता योग्य वर म्हणून भगवान विष्णूंना निवडले व कमल पुष्पांचा हार त्यांच्या गळ्यात घातला. अशा प्रकारे भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा विवाह झाला. ज्या ज्यावेळी विष्णू भूतलावर अवतार घेतात त्या त्यावेळी माता लक्ष्मी देखील सहचारिणी होण्यासाठी भूतलावर अवतार घेते.
देवी Laxmi Narayan सहित रामावतारात ती सीता बनली. कृष्णावतारात ती रुक्मिणीच्या स्वरूपात अवतरली. दक्षिण भारतात तिरुपती बालाजी अवतारात ती पद्मावती होती. श्री लक्ष्मी या नावासाठी मराठीमध्ये श्री, पद्मा, कमला, वैष्णवी, नारायणी, भुवनेश्वरी, रासेश्वरी, लालन अशा अनेक प्रकारची नावे वापरली जातात. तर लक्ष्मी देवीची अनेक रूपेही आहेत, जसे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी. श्री लक्ष्मी देवीचं वाहन हे घुबड आहे. लक्ष्मी देवीला हे वाहन कसं मिळालं याची एक रंजक कथा देखील आहे. भगवान विष्णू व लक्ष्मी देवीची उपासना अनेक जण करतात, मात्र माता लक्ष्मीच्या वाहनाची माहिती फारशा लोकांना माहीत नाही. ज्या घरी माता लक्ष्मी देवीचा वास असतो त्या घरी आर्थिक सुबत्ता देखील असते. लक्ष्मी देवीची प्रार्थना जिथे केली जाते त्यांना आयुष्यात काही कमी पडत नाही. त्या घरी सुख, समृद्धी, शांती नांदते. पौराणिक कथांनुसार प्राण्यांचा जग जेव्हा निर्माण झालं तेव्हा स्वर्गातील देवी देव स्वतःसाठी वाहन म्हणून प्राण्यांची निवड करत होते. लक्ष्मी देवीही त्यांचं वाहन निवडण्यासाठी आल्या. सगळ्याच प्राणी आणि पक्ष्यांनी आपली निवड करावी असा आग्रह धरला. त्यावर माता लक्ष्मीने सर्वांना शांत करून सांगितले की कार्तिक अमावस्येला मी पृथ्वीवर पुन्हा येईन, तेव्हा जो प्राणी किंवा पक्षी सर्वात आधी माझ्याजवळ येईल त्यालाच मी माझे वाहन म्हणून निवड करण्याचा मान मिळेल. लक्ष्मी देवींनी सांगितल्यानुसार कार्तिक अमावस्येची रात्र आली. अमावस्या असल्यामुळे सगळीकडे गडद अंधार होता, त्यामुळे इतर प्राणी व पक्ष्यांना फारसे नीट दिसत नव्हते. मात्र घुबडाला रात्री स्पष्ट दिसत होते. त्यामुळे लक्ष्मी देवी जेव्हा पृथ्वी तलावर आल्या तेव्हा सगळ्यात आधी घुबड त्यांच्यापाशी पोहोचलं. माता लक्ष्मी प्रसन्न झाल्या व आपल्या वचनाप्रमाणे घुबडाला आपलं वाहन होण्याचा मान दिला. घुबड दिसणं हे शुभ संकेत मानला जातो. विशेषतः दिवाळीच्या दिवशी घुबडाचं दर्शन झालं तर ते शुभ समजलं जातं. घुबड आर्थिक समृद्धीचं देखील प्रतीक मानलं जातं. अनेक शुभ प्रतीकांमध्ये घुबडाचा वापर केला जातो. लक्ष्मी देवीचं वाहन असल्यामुळे घुबडालाही सुबत्ता व समृद्धीचे प्रतीक समजलं जातं.
महालक्ष्मी कोल्हापूरच्या प्रसिद्ध अंबाबाई मंदिराची देखील अधिष्ठात्री देवता असून प्राचीन चालुक्य काळात बांधलेल्या या मंदिराला शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. हे मंदिर शक्तीच्या देवी म्हणजेच शक्ती प्रकट झालेल्या एकशे आठ स्थळांपैकी एक आहे. कोल्हापूरची अंबाबाई ही साक्षात प्रधान प्रकृती मानली जाते. महालक्ष्मी ही हिंदू धर्मातील संपत्तीची देवी असून कोल्हापूरची अंबाबाई म्हणून ती एक महत्त्वपूर्ण शक्तिपीठ आहे. तिचे स्वरूप शक्तिशाली, सौंदर्यपूर्ण आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तिला करवीर निवासिनी म्हणजेच करवीर येथे निवास करणारी श्री महालक्ष्मी अंबाबाई असेही संबोधतात. अंबा म्हणजेच माता आणि बाई म्हणजे आदरयुक्त स्त्री, जी जगाची माता आहे. करवीर निवासिनी हे कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचे दुसरे नाव असून जे त्यांच्या निवासस्थानावरून आले आहे आणि भक्तांसाठी अत्यंत पूजनीय आहे, जे एक प्रसिद्ध स्वयंभू शक्तिपीठ देखील आहे आणि भारतातील प्रमुख देवी मंदिरांपैकी एक आहे, जिथे आदिशक्तीचे रूप मानले जाते आणि लोक कुलदेवी म्हणून पूजतात. श्री महालक्ष्मीची पूजा केल्याने धन, ऐश्वर्य, शांती आणि सौभाग्य प्राप्त होते. तिची उपासना समृद्ध आणि न्यायपूर्ण जीवनासाठी आवश्यक मानली जाते. तर माता महालक्ष्मी देवीची संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.